तर पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानच्या दहशतवाद्यांसह त्यांच्या अनेक आकांचा खात्मा केला. त्यानंतर चवताळलेल्या पाकिस्ताननं त्या रात्री अचानक ड्रोन हल्ले केले. मात्र भारतानं हे सर्व हल्ले हाणून पाडले. यावेळेला पाकिस्तानी सैन्यानं सीमेपलीकडून केलेल्या गोळीबाराला भारतीय सैन्यानं प्रत्युत्तर देत नियंत्रण रेषेवरील अनेक लष्करी चौक्या उद्ध्वस्त केल्या. याबाबत भारतीय लष्करानं ट्विट करत माहिती दिली आहे. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये असलेल्या दहशतवादी अड्ड्यांवर हवाई हल्ले केल्यानंतर पाकिस्तानचे सर्व ड्रोन हल्ले हाणून पाडल्यानंतर देखील पाकिस्ताननं गोळीबार सुरूच ठेवला. भारतीय सैन्यानं चोख प्रत्युत्तर देत गोळीबाराच्या दिशेनं लक्ष्य केलेल्या पाकिस्तानी चौक्याच उद्ध्वस्त केल्या. याबाबत आता व्हिडिओ समोर येत आहे आणि या व्हिडिओमधनं कशा पद्धतीनं त्या चौक्याच उद्ध्वस्त करण्यात आल्यात हे आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन करणाऱ्या पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम हे अशा पद्धतीनं भारताला करावं लागलं. छोट्या छोट्या गोळ्या घालणाऱ्या या पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी अखेर त्यांचे तळच उद्ध्वस्त करावे लागले. अधिक माहिती घेऊयात राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, तळ उद्ध्वस्त केलेले आहेत, त्याचे दृश्य जे आहेत ते आता समोर येत आहेत. वारंवार कुरघोड्या केल्या तर अशाच पद्धतीनं तुम्हाला उत्तर मिळेल हे दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न.
नाही प्रज्ञा, हा खूप मोठा प्रयत्न आहे आणि भारतानं काय ठरवलं आहे, स्पेशली अमेरिकेनं सांगितलं की आमच्या मध्यस्थीनंतर दोन्ही देशातला तणाव कमी झाला आणि त्याच्या मागे संदर्भ दिला होता डोनाल्ड ट्रम्प यांनी व्यापाराचा. तिकडे पाकिस्तानमध्ये विजय जल्लोष निघाले की भारताचा पराभव झाला म्हणून, आणि आपल्या तीनही लष्कराच्या प्रमुखांनी आणि पंतप्रधानांनी निसंदिग्ध शब्दामध्ये देशाला सांगितलं की इथून पुढे आम्ही पाकिस्तानच्या विरोधातल्या दहशतवाद विरोधी कृतीची जी पातळी निश्चित केलेली आहे त्याच्यात एकच होऊ शकतं, तुम्ही एक गोळी घाला, आम्ही तुमच्यावरती तोफगोळे डागू. आणि ते तोफगोळे डागताना दिसतात. माझी माहिती अशी आहे की पंजाब प्रांतामध्ये काही ठिकाणी, राजस्थानमध्ये एक दोन ठिकाणी आणि जम्मू भागामध्ये, काश्मीर खोऱ्यात नाही, पाकिस्तानला पुन्हा एकदा अशाच काहीतरी कुरघोड्या करण्याचा प्रयत्न केला, आपल्या विरोधामध्ये गोळीबार करण्याचे प्रयत्न केले आणि त्याला जे उत्तर भारतीय लष्कराने दिलंय हे भारताच्या नवरणनीतीचं धोरण आहे की जे पंतप्रधानांनी सांगितलंय की इथून पुढे तुम्ही एक गोळी घाला, आम्ही तुमच्या विरोधामध्ये असं करू. जवळपास 4 चौक्या, लष्करी चौक्या पाकिस्तानच्या आपण ध्वस्त केल्याच्या ह्या व्हिडिओतून दिसत आहेत. तर हे व्हिडिओ पण या भारत लष्कराने जारी केलेला आहे. याचा अर्थ काय, तर भारतीय लष्करानं हे जाणीवपूर्वक व्हिडिओ जारी करून पाकिस्तानला जो संदेश द्यायचा होता तो तर दिलाच, पण जगाला पण संदेश दिला. कारण काल भारताने काय म्हटलंय की इथून पुढे पाकिस्तान आणि भारतासंदर्भातल्या कोणत्याही धोरणाबद्दल जगानं बोलू नये. बोलायचंच असेल तर पाकिस्तानला सांगावं की त्यांनी दहशतवाद थांबवावा, बोलायचंच असेल तर POK बद्दल आपण बोलू. म्हणून मी म्हटलं की ही साधी आणि सोपी गोष्ट नाहीये. 3च दिवसापूर्वी शस्त्रसंधी झाली. ज्या दिवशी शस्त्रसंधी झाली त्याच दिवशी पाकिस्ताननं पुन्हा आपल्यावरती ड्रोनमधनं हल्ला करण्याचा प्रयत्न केला, गोळीबार केला सीमेवरती. ज्या वेळेला DGOMची काल परवाच्या दिवशी बैठक झाली त्यावेळेला स्पष्ट शब्दामध्ये भारतानं सांगितलं DGO म्हणजे पाकिस्तानला की तुम्ही काही करा, त्याला तसंच्या तसं प्रत्युत्तर देऊ. आणि म्हणून तो जो एन वर्ड डेटरन्स होता की आण्विक युद्धाची धमकी घालून भारताला आपण प्रतिबंधित करू शकतो, ते सुद्धा आता ह्या कारवायामुळे आंतरराष्ट्रीय पातळीला मेसेज जातोय की कशालाच भारत घाबरणार नाही.
अगदी. आणि इथून पुढे अशा पद्धतीनं जर छोटीशी जरी कृती केली तरी त्याला अशाच पद्धतीचं उत्तर मिळेल आणि ही अर्थातच एक सुरुवात आहे. अजून जर मोठ्या प्रमाणात तुम्ही कारवाया करत राहिलात तर मात्र अशाच पद्धतीचं किंवा त्यापेक्षा जास्त मोठं उत्तर मिळेल, हे जगाला दाखवण्याचाच एक प्रकारे हा भारतानं केलेला प्रयत्न आहे. धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल. ते सगळी दृश्य आपल्याला पाहायला मिळतात कशा पद्धतीनं भारतानं या कारवाया केलेल्या आहेत. चौक्याच्या चौक्याच पाकिस्तानातल्या उद्ध्वस्त करून लावलेल्या आहेत. दहशतवादाला तुम्ही पोचताय आणि वर हा दहशतवाद पोचू नका असा सांगणाऱ्यांनाच खोटं पाडण्याचा प्रयत्न करताय, अशा सगळ्यांना हे चोख उत्तर दिलेलं आहे आणि त्यावरतीच हा व्हिडिओ आता प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. भारत काय कारवाई करू शकतो आणि काय कारवाई करतोय हे भारतानं दाखवून दिलेलं आहे. ट्रम्पनी कितीही शस्त्रसंधीचा दावा केलेला असला किंवा युद्धविराम दिलाय असं सांगितलं असलं तरी सुद्धा जर चूक झाली तर चुकीला माफी नाही हे दाखवण्याचं काम भारताकडनं केलं जात आहे.